शिंदे पाटील, लोक मला बघायला त्रसतात करतात, त्रसतात की महाराज कधी भेटतील, माझे महाराज कधी येतील. लोक खरोखर मला
आमच्यासोबत महाराज चोवीस घंटे.
आहे का नाही?
मग.
आणि डायलॉग कोणता माहिती आहे का?
हा.
बाई वाड्यावर या. तर गचकंड्या महाराज म्हणतो की बाई वावरात या.
बाई वाड्यावर या. हम्म.
कुठं या?
बाई बाजरीत या, बाई बाजरीत या. खुरपायला.
जर भेटायचं असेल गचकंड्या महाराजाला तर बाई जेवारीत या.
हा, तर जवारीत या.
हे बघा, इथे ढोपर करत रे.
बाई पाटलाचा बैलगाडा.
बाई पाटलाचा गाड्या नको आपला, बाई बाजरीत या आपल्या भेटण्यासाठी. बाई बा करडीची भाजी घ्यायला या.
करडी न्यायला या.
हे आता आमचं जेवण झालं बघा. एक म्हणजे कॉमेडी म्हणून बोलतोय आपण, नाही का?
हो.
बाई कुठे या?
वाड्यावर या.
नाही, वाड्यावर नको.
बाई बाजरीची भाजी, आपली ज- करडीची भाजी घ्यायला या. साईडला ऊस बी घेऊन जा, हरभऱ्याची घेऊन जा,
सगळं खायला मिळेल पण बाई वावरात या.
जेवण खुरपून जा,
काय करून जा?
खुरपून जा.
बघा मित्रांनो, बाई खुरपून जा.